मी होम ट्युशन घ्यायचे. माझा विद्यार्थी मला सांगायचा, टीचर मी तुमच्यासोबत लग्न करेन. तेव्हा मी देखील बोलायचे की जेव्हा तू मोठा होशील तेव्हा मी तुझ्यासोबतच लग्न करेन. एके दिवशी जेव्हा त्याला मी शिकवायला गेले तेव्हा त्याच्या घरामध्ये कोणीच नव्हतं. माझ्या त्या विद्यार्थ्याने खोलीचा दरवाजा बंद केला तेव्हा मी जोरात किंचाळले, कारण की 15 वर्षाच्या मुलाने तर माझी. मी समरला इंग्लिशचा एक निबंध लिहायलाच शिकवत होते, परंतु त्याची नजर सारखी माझ्यावरच होती. तो निबंध लिहिण्याऐवजी मला निरखून पाहत होता. मी त्याला शिकवण्यामध्ये मग्न होते आणि माझ्या हातामध्ये निबंधाचा एक पुस्तक होता. त्याच्यामध्ये पाहून मी त्याला निबंध सांगत होते आणि काही माझ्याकडून देखील मी त्याला सेंटेन्स लिहायला सांगत होते. परंतु त्यावेळेला मला असं वाटलं की कोणाची तरी बोचती नजर माझ्यावर येत आहे. मी एकदमच जेव्हा समोर पाहिलं तेव्हा समर मलाच पाहत होता. मी डोळे मोठे करून रागाने त्याच्याकडे पाहिलं. मी म्हणाले, समर तू लिहत का नाहीस? कारण की त्याच्या त्या वहीचं पान अगदी कोरं होतं. बोलू लागला, टीचर तुम्ही लिपस्टिक खूपच छान लावली आहे. त्याचं बोलणं अगदीच वेड्यासारखं होतं. केव्हापासून तो माझ्या ओठांकडेच पाहत होता. मी म्हणाले, तू तुझ्या अभ्यासावर लक्ष दे, तुला किती कमी मार्क्स मिळाले आहेत. मी त्याचं कान ओढत त्याला म्हणाले. तो बोलू लागला, टीचर आता कान तर सोडा, लिहितोय मी. मी म्हणाले, इतका मोठा झालास तू, तुला स्वतःचा लिहिता येत नाही का? फक्त मोठमोठ्या गोष्टी तुला करता येतात. तो माझ्या समोरच्या खुर्चीवर बसलेला होता. बोलू लागला की इतक्या दूर मला समजत नाही, जर तुम्ही म्हणालात तर मी तुमच्या शेजारच्या खुर्चीमध्ये बसू का? जे मला समजत नाही ते तुम्ही मला लिहून द्या. मी म्हणाले, ठीक आहे, ये बस. तो लगेचच उठून माझ्या शेजारच्या खुर्चीवर बसला. मी त्याच्याकडून निबंध लिहून घेऊ लागले. मला असं जाणवलं जणू काय माझ्या पायावर काहीतरी आहे. मी दचकले आणि लगेचच माझ्या पायाकडे पाहिलं. तेव्हा समर त्याच्या पायाच्या अंगठ्याने माझ्या पायाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. मी त्याला पाहिलं आणि म्हणाले, हे काय करतोस तू? बोलू लागला, मी काय केलं? मी म्हणाले, तुझा पाय जरा तुझ्या ताब्यात ठेव. माझं ते बोलणं ऐकून तो हसू लागला आणि बोलू लागला, सॉरी, मला तर समजलंच नाही. मागच्या 2 महिन्यापासून समरला मी शिकवण्यासाठी त्याच्या घरी जात होते, कारण की त्याची आई त्याच्या रिझल्टमुळे खूपच टेन्शनमध्ये होती. मी त्याच्या शाळेची टीचर देखील होते. त्यामुळे त्यांनी मला विनंती केली की मी त्याचे ट्युशन घेण्यासाठी त्याच्या घरी यावं आणि त्यात त्या मला फी देखील खूप चांगली देणार होत्या. मी लगेचच होकार दर्शवला, कारण की मला पैशांची गरज होती. त्यामुळेच मी शाळेत देखील शिकवत होते आणि होम ट्युशन देखील घेत होते. माझी आई या जगात नव्हती आणि माझे वडील आजारी राहायचे. घरामध्ये कोणीही असं नव्हतं की आमच्या घर खर्चाची जबाबदारी घेऊ शकेल. त्यामुळेच मी हिंमत केली आणि एका चांगल्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये टीचरचा जॉब सुरू केला. तिथे माझा पगार फक्त 25,000 होता आणि मला माझ्या घर खर्चासोबत माझ्या वडिलांच्या औषधांसोबत डॉक्टरांचा खर्च देखील करावा लागायचा. त्यामुळेच त्या पगारातून माझं भागत नव्हतं.
समर त्या शाळेत शिकत होता जिथे मी शिकवत होते. 9व्या इयत्तेत त्याचा रिझल्ट खूपच खराब लागला होता आणि तेव्हाच त्याच्या आईने मला त्याचे ट्युशन घ्याल का याबद्दल विचारलं होतं. ती मला खूप जास्त फी देणार होती, त्यामुळे मी देखील तयार झाले, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की मी त्यांच्या घरी येऊनच समरला शिकवावं. त्यांचं घर देखील माझ्या घरापेक्षा जास्त लांब नव्हतं, त्यामुळेच मी तयार झाले. माझं वागणं त्याच्यासोबत असं होतं जसं एखाद्या लहान भावाप्रमाणे असतं, परंतु मला माहीत नव्हतं की तो 15 वर्षाचा मुलगा माझ्यासोबत असा देखील कधी करू शकतो. सुरुवातीला तर त्याची आई नेहमीच त्या खोलीत यायची जिथे मी समरला शिकवायचे, परंतु ती तिच्या कामांमध्ये बिझी असल्यामुळे आता खूपच कमी त्या खोलीमध्ये ये जा करायची. परंतु खोलीचा दरवाजा उघडा असायचा, तो दरवाजा लॉक नसायचा. एके दिवशी मी समरला शिकवण्यासाठी त्याच्या घरी गेले तेव्हा तो बोलू लागला, तुम्ही मला माझ्या खोलीत शिकवत जा, मी तिथे कम्फर्टेबल असतो, तिथे माझं स्टडी टेबल देखील आहे, AC देखील आहे, तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. मी म्हणाले, हॉलमध्ये अभ्यास करायला काय प्रॉब्लेम आहे, तिथे देखील आपण आरामात अभ्यास करू शकतो. बोलू लागला, तिथे AC नाही आणि मला खूपच गरम होतं. आता तुम्हाला काय सांगू, मला तर अक्षरशः घाम फुटत असतो, घाबरल्यासारखं देखील होतं. समर हा एक खूप श्रीमंत घरातला मुलगा होता. त्याचा स्वतःचा बंगला होता, त्यामुळे प्रत्येक खोलीमध्ये AC लावलेला होता, फक्त हॉलमध्ये आणि किचनमध्ये नव्हता. तो हे सर्व बोलताना माझ्या चेहऱ्याला सारखा पाहत होता, सारखं सारखं दीर्घ श्वास घेत होता. मग स्वतःच्या शर्टचा पहिला बटन उघडून तो शर्टला असं झटकू लागला जणू काही त्याला खूप गरम होत आहे. मी म्हणाले, ठीक आहे, तुझ्या खोलीमध्ये शिकवेन. माझं ते बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू आलं होतं. फटाफट त्याने तिथले बुक्स उचलले आणि मला बोलू लागला, माझ्यासोबत या, मी तुम्हाला माझी खोली दाखवतो. मला माहीत नव्हतं की त्याच्या खोलीमध्ये जाणं मला इतकं महाग पडू शकतं. मी हॉलमधून उठले आणि मग किचनमधून जिना चढत मी समरच्या खोलीकडे जाऊ लागले. समरची रूम कदाचित वरच्या मजल्यावर होती. त्याच्या आईची खोली खाली होती. तो त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता, त्यामुळेच त्याच्या आईवडिलांनी त्याला ती डोक्यावर चढून ठेवलं होतं. अभ्यासापेक्षा त्याचं लक्ष इतर ॲक्टिव्हिटीमध्ये जास्त होतं. सध्या तरी जेव्हा मी वरच्या मजल्यावर गेले तेव्हा पूर्ण मजला खाली होता. अजूनही 4-5 खोल्या होत्या. मी विचारलं, या मजल्यावर फक्त तू एकटाच राहतोस? बोलू लागला, हो, इथे फक्त माझीच खोली आहे, बाकी इकडे गेस्ट रूम आहेत. जर एखादा पाहुणा आला तर इथे येतात. तसंही मी फक्त एकटाच असतो इथे. त्याने हे सर्व माझ्या चेहऱ्याच्या एकदम जवळ येऊन सांगितलं होतं आणि मग हसू लागला. बोलू लागला, या माझ्यासोबत. असं बोलून एका हातामध्ये त्याने त्याचे बुक्स पकडले होते आणि दुसऱ्या हाताने माझा हात पकडला. मी यामुळे त्याला अडवलं नाही, कारण की तो माझ्यापेक्षा वयाने खूप लहान होता. जवळपास 10 वर्षाने लहान तर नक्कीच होता, कदाचित त्याहीपेक्षा जास्त.
ज्या खोलीमध्ये तो मला घेऊन गेला त्या खोलीत पाय ठेवताच मला एक जोरदार झटका बसला. इंग्लिश सिनेमातील हिरोईनचे घाणेरडे फोटोज त्याच्या खोलीमध्ये लावलेले होते. खरं तर मोठे मोठे पोस्टर लावले होते, ज्याला पाहून पहिल्यांदा तर मला खूप मोठा धक्का बसला. परंतु दुसऱ्या क्षणी माझी नजर शर्मेने खाली झुकली. मी अगदी रागानेच त्याला पाहिलं. तेव्हा तो हसत होता. बोलू लागला, या सगळ्या माझ्या खूप फेवरेट आहेत. तो तर असा सांगत होता जणू काय त्याला याचं काहीच वाटत नाही. सध्या तरी मी त्याच्या स्टडी टेबलच्या जवळ जाऊन खुर्ची मागे घेऊन बसले. तो देखील माझ्या अगदी समोरच्या खुर्चीवर बसला. खोलीचा दरवाजा बंद झाला होता आणि रिमोटने त्याने AC on केला. मी म्हणाले, जर तू इथे शास्त्रज्ञ किंवा देवाचे फोटो लावले असतेस तर मला आनंद झाला असता. मी त्याला त्याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला की असले घाणेरडे फोटो त्याने त्याच्या खोलीमध्ये लावायला नाही पाहिजेत. स्वतःचे खांदे उचकवून तो बोलू लागला, ही तर प्रत्येकाची चॉईस असते. मी दीर्घ श्वास घेतला आणि पुस्तक उघडून त्याला शिकवू लागले. मी त्याला इंग्लिशमधील एक लेसन शिकवत होते. तेव्हा त्याने मला विचारलं, तुम्हाला रोमियो जुली याबद्दल माहीत आहे? मी विचारलं, का? बोलू लागला, मला इंग्लिश पिक्चर, रोमॅन्टिक बुक खूप आवडतात. जेव्हा फ्री असतो तेव्हा तेच रोमॅन्टिक बुक वाचतो किंवा इंग्लिश मूवी पाहतो. आणि मग त्या फोटोकडे पाहत बोलू लागला, या सर्व माझ्या फेवरेट हिरोईन आहेत, त्यांचेच पिक्चर मी पाहतो. त्या सगळ्याच अगदी अशा बोल्ड हिरोईन्स आहेत. मी म्हणाले की सध्या तरी तुझं लक्ष तुझ्या पुस्तकात घाल. स्वतःचा रिझल्ट पाहिला आहेस तू? बोलू लागला, तुम्ही का प्रत्येक वेळेला फक्त त्याबद्दलच बोलत असता, कधीतरी दुसरंही बोलत जा. मी म्हणाले, काय बोलू? बोलू लागला, जगामध्ये अजूनही खूप साऱ्या गोष्टी असतात बोलण्यासाठी, करण्यासाठी. मग बोलू लागला, तुम्ही खूप सुंदर आहात. त्याचं ते बोलणं ऐकून मी त्याला हैराणीनं पाहिलं. मला माहीत होतं की मी दिसायला अगदी सुंदर होते, त्यामुळे कदाचित त्याने माझी स्तुती केली असेल. मी म्हणाले, हो हो, परंतु यासोबत मी एक चांगली विद्यार्थी देखील होते. सुंदर तर तू पण आहेस, दिसायला चांगला तर तू पण आहेस. मग असं होऊ शकतं का की तू देखील अभ्यासामध्ये खूप चांगला होशील? माझं बोलणं ऐकून बोलू लागला, तुम्हाला मी किती चांगला वाटतो? हे बघा टीचर, खरं खरं सांगा हां. मी म्हणाले, समर तू खूप चांगला आहेस. असं बोलत मी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्याच्या गालावर हलकेच प्रेमाने देखील मारलं, जसं आपण एखाद्या लहान मुलांना किंवा लहान बहीण भावांना करतो अगदी त्याप्रमाणे. माझ्या त्या बोलण्यावर तो खुश झाला. बोलू लागला, मला खूप आनंद वाटतोय की तुम्हाला मी चांगला वाटतो. मी म्हणाले, हो, तू मला खूप चांगला वाटतोस, त्यामुळे सर माझी इच्छा आहे की तू चांगला चांगला अभ्यास करावास. बोलू लागला, अच्छा, जर मला दहावीला चांगले मार्क्स मिळाले मग तुम्ही माझी एक गोष्ट मान्य कराल? मग तुम्ही माझी एक गोष्ट मान्य कराल? मी म्हणाले, हो, जर तुला फर्स्ट क्लास मिळाला तर तू जे सांगशील ते मी तुला देईन. माझं बोलणं ऐकून बोलू लागला, विचार करा टीचर, जे मी मागेन ते तुम्ही मला खरंच द्याल? मी म्हणाले, हो, तुला जे हवं ते माग, परंतु त्याआधी मला फर्स्ट क्लास मिळवून तर दाखव. मी म्हणाले, आता जे पेपर तुझ्या शाळेमध्ये होणार आहेत, जर त्यामध्ये देखील तुला चांगले मार्क्स मिळाले तरी मी तुला जे पाहिजे ते देईन.
हे ऐकून तर तो खूप खुश झाला. फायनल एक्झामला तर अजून खूप वेळ होता. माझी इच्छा होती की त्याने चांगली तयारी करावी. ठीक आहे, त्याला मी एखादं लहानसहान काहीतरी गिफ्ट देईन. माझं बोलणं ऐकून त्याने त्याचा हात पुढे केला आणि बोलू लागला, तुम्ही वचन द्या मला की तुम्ही तुमच्या या बोलण्यावरून मागे हटणार नाही. मी त्याला वचन दिलं. त्याने खरंच खूप मेहनत घेतली होती. त्याने पेपर खूप चांगले दिले होते. ज्या दिवशी त्याचा रिझल्ट आला त्या दिवशी मी खूप खुश होते. त्याची आई देखील खूपच खुश होती. त्यांनी तर माझ्या फीसोबत 5,000 रुपये बक्षीस म्हणून देखील दिले. बोलू लागल्या, तुम्ही तर ते करून दाखवलं आहे ज्याचा मी कधी विचार देखील करू शकत नव्हते. मी माझ्या मुलासाठी हाय एज्युकेटेड टीचर देखील ठेवली होती, ज्यांना मी खूप जास्त फी द्यायची, परंतु त्या मुलाने मला इतका चांगला रिझल्ट कधीच दाखवला नाही. मी म्हणाले, चांगला आहे की त्याने मेहनत केली आहे. मला त्याचा रिझल्ट आधीच माहीत होता, कारण की पेपर तर मीच चेक केले होते. त्यामुळेच त्याच्या घरी येताना मी एक सुंदरसं घड्याळ त्याला घेतलं. विचार केला की हा घड्याळ जेव्हा त्याला देईन तेव्हा तो खूप खुश होईल. जेव्हा मी त्याच्या खोलीत गेले तेव्हा ती खोली परफ्यूमने अगदी दरवळत होती. AC तर आधीपासूनच ऑन होता, कारण की ती खोली खूपच थंड झाली होती. मी जेव्हा खोलीमध्ये गेले तेव्हा तो देखील माझ्यासोबत होता. त्याने खोलीचा दरवाजा बंद करून लॉक केला होता. मी त्याच्या या वागण्यावर खूपच हैराण झाले. मी म्हणाले, खोली लॉक का केली आहेस? बोलू लागला, तुम्ही मला वचन दिलं होतं, तुम्हाला तुमचं वचन आठवतंय ना? मी म्हणाले, हो आठवतंय ना. मग मी माझ्या पर्समधून ते गिफ्ट काढलं आणि त्याच्यासमोर ठेवलं. विचारू लागला, हे काय आहे? मी म्हणाले, तुझं गिफ्ट. बोलू लागला, वचन तर तुम्ही मला याचं दिलं नव्हतं की तुम्ही मला गिफ्ट द्याल, वचन काहीतरी वेगळंच दिलं होतं. मी म्हणाले, अच्छा ठीक आहे, सांग तुला काय पाहिजे, परंतु हे बघ, तू तेच माझ्याकडून माग जे मी तुला देऊ शकते. बोलू लागला, तुम्ही माझ्यासोबत लग्न कराल? मी तर त्याचं ते बोलणं ऐकून जितकी हैराण होणार होते तितकं कमी होतं. मी म्हणाले, तुझं वय पाहिलं आहेस, तू अजून इतका लहान आहेस, मग माझ्यासोबत कसं लग्न करशील? असं बोलून मी हसू लागले. मी म्हणाले, तू पण ना समर, आधी मोठा तर हो. माझ्या बोलण्यावर बोलू लागला, तुम्हाला मी लहान वाटतो? मी म्हणाले, हो, लहान नाहीस तर काय आहेस? त्याने माझा हात पकडला आणि मला ड्रेसिंग टेबलच्या आरशासमोर घेऊन आला. बोलू लागला, आता मला सांगा कोण आहे मोठा? तो मुलगा होता आणि सोबतच चांगला खात्यापित्या घरातला होता. हाईटला देखील अगदी उंच होता, धष्टपुष्ट होता. माझ्यासोबत उभा राहून माझ्यापेक्षा 2 इंच मोठाच वाटत होता. त्याच्या त्या वागण्यावर मी हसू लागले. बोलू लागले, उंचीला बोलत नाही रे मी, वयाचं बोलते, तू अजूनही लहान आहेस. बोलू लागला, फक्त हे सांगा, माझ्यासोबत लग्न कराल की नाही? मी म्हणाले, हो करेन, परंतु आधी मोठा तर हो. बोलू लागला, मोठा होऊन काय होणार आहे? त्याचा तो प्रश्न ऐकून मी जरा हैराण झाले होते. मी म्हणाले, चले आपण पुढच्या सिलेबसचा अभ्यास करूया. हे बघ, शाळेमध्ये पास होणं तर ठीक आहे, परंतु खरं तर ही बोर्डाची एक्झाम आहे. असं बोलून जेव्हा मी स्टडी टेबलच्या जवळ जाऊ लागले तेव्हा समरने माझा हात पकडला. बोलू लागला, टीचर, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. पहिल्यांदा हे सांगा की लग्न करण्यासाठी मोठं होणं का गरजेचं आहे?
त्याच्या त्या विचित्र प्रश्नाचं मी काय उत्तर देऊ शकत होते? मी म्हणाले, तू अभ्यास करशील, तुला चांगली नोकरी मिळेल, जबाबदार होशील, तेव्हाच लग्नाच्या योग्यतेचा होशील ना, आणि मगच लग्न करशील ना. माझं बोलणं ऐकून बोलू लागला, मग तुम्ही तर तेव्हा म्हातारा व्हाल, मग काय फायदा? मी हसू लागले. बोलू लागले, चल मजा मस्करी खूप झाली, चल आता अभ्यास कर. बोलू लागला, सांगेन तुम्हाला मी की मी लग्नाच्या किती योग्य आहे. मी त्याचं ते बोलणं दुर्लक्षित केलं, परंतु आता हे झालं होतं की तो मन लावून अभ्यास करू लागला. त्याच दिवसांमध्ये माझ्या वडिलांचा मित्राचा मुलगा माझ्या वडिलांना भेटायला आला होता, कारण की ते खूप आजारी होते. माझ्या वडिलांच्या आजारामुळे मी खूपच टेन्शनमध्ये आले होते, कारण की माझ्या कमाईचे जास्तीत जास्त पैसे त्यांच्याच उपचारांवर खर्च होत होते. माझ्या वडिलांच्या मित्राचा मुलगा देखील इतका काही श्रीमंत नव्हता. तो देखील नोकरी करत होता आणि दुसऱ्या शहरात राहत होता. वडिलांच्या आजारपणाबद्दल समजल्यावर त्यांना भेटायला आला होता. चांगल्या स्वभावाचा होता. माझ्या वडिलांसोबत त्याच्या वडिलांची मैत्री देखील खूप चांगली होती, परंतु ते या जगात नव्हते. मला माहीत नव्हतं की माझे वडील त्यांच्या मित्राच्या मुलासोबत माझं लग्न ठरवतील. बोलू लागले की मला सुवर्णाची खूप काळजी वाटते, माझ्या आयुष्याचा काहीच भरोसा नाही. माझी इच्छा आहे की तू तिच्यासोबत लग्न करावंस. माझे वडील त्यांच्या आजारपणामुळे इतके मजबूर झाले होते की त्यांनी त्यांच्या मित्राच्या मुलासमोर हात जोडले. वडिलांच्या मित्राचा मुलगा बोलू लागला, काका का मला लाजवताय? सुवर्णाची तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला वचन देतो की मी तिला कधीच निराधार सोडणार नाही, परंतु तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. माझे वडील आता बेफिकर झाले होते. मी चहा घेऊन त्यांच्या खोलीच्या दाराजवळ उभी होते. ते बोलणं ऐकून माझी हिंमत झाली नाही की मी त्या खोलीत जाऊ शकेन. हेमंतने मला पाहिलं होतं. बोलू लागला, सुवर्णा तिथेच का थांबलीस? आतमध्ये ये. मी आतमध्ये आले. माझे वडील खूप खुश होते. बोलू लागले, आता मी अगदीच बेफिकर झालो आहे. सारखे हेमंतचे आभार मानत होते. मी चहा ठेवला आणि खोलीतून बाहेर निघाले. स्वतःला खूपच लाचार समजत होते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, कारण की प्रत्येक मुलीची इच्छा असते की तिच्या लग्नाची बोलणी मुलाकडून किंवा मुलीकडून व्हावी आणि यामध्येच त्या बाईची इज्जत राहते. परंतु माझ्या वडिलांनी तर हेमंतपुढे हात जोडून विनंती केली होती. त्याने माझ्या वडिलांच्या आजारपणामुळे नाईलाजाने त्यांना आधार दिला होता आणि लग्नासाठी होकार दर्शवला होता. मी किचनमध्ये रडत होते तेव्हा हेमंत थोड्या वेळातच रिकामे कप घेऊन तिथे आला. त्याने मला रडताना पाहिलं होतं. मी लगेचच माझ्या डोळ्यातील अश्रू पुसले. विचारू लागला, तुला काय झालं? मी म्हणाले, काही नाही. बोलू लागला, हे बघ, ठीक होतील बाबा, का काळजी करतेस, मी आहे ना. मी म्हणाले, हेमंत, बाबा खूप आजारी आहेत, त्यामुळे कदाचित ते तुला हे सर्व काही बोलले असतील, परंतु तू बेफिकर राहा. मी असं अजिबात करणार नाही. तुला जिथे लग्न करायचं आहे तिथे तू कर. माझं बोलणं ऐकून तो काही वेळ मला पाहत बसला आणि मग बोलू लागला, हे असं तू का बोलतेस? मी म्हणाले की बाबा आजारी आहेत, त्यामुळेच त्यांना माझी काळजी असते, त्यामुळे कदाचित त्यांनी तुझ्यासमोर हात जोडून विनंती केली.
बोलू लागला, हे बघ, मला तसंही तू खूप आवडतेस सुवर्णा. काका जरी बोलले नसते तरी देखील मी याच विचाराने आलो होतो की तुझा हात त्यांच्याकडून मागेन. त्यामुळे तू असा अजिबात विचार करू नकोस की मी काकांच्या आजारपणामुळे होकार दर्शवला आहे. त्यामध्ये माझ्या मनातील इच्छा देखील सामील आहे. हेमंतच्या त्या उत्तराने मी जरा बेफिकर झाले होते. 2 दिवस तो तिथेच राहिला. माझ्या वडिलांसोबत गप्पा गोष्टी करत राहिला, मजा मस्करी करत राहिला, त्यांना हसवत राहिला. बाबांची तब्येत देखील चांगली झाली होती. हेमंत निघून गेला. त्यानंतर मी देखील शाळेमध्ये जाऊ लागले. तेव्हा माझे बाबा बोलू लागले, जाताना मिठाई नक्कीच घेऊन जा, तुझ्या सोबतच्या लोकांना सांग की तुझं लग्न ठरलं आहे. मी म्हणाले, हो बाबा, घेऊन जाईन मिठाई शाळेत जाताना. मी माझ्या शाळेतील इतर शिक्षकांना मिठाई दिली आणि सोबतच माझ्या वर्गातील विद्यार्थ्यांना देखील ही बातमी सांगितली. सर्व मुलं खूप खुश होती, फक्त समर सोडून. ही बातमी ऐकून तो मला अगदी एक टक रागाने पाहत होता. जेव्हा मी मिठाई त्याच्याजवळ घेऊन गेले, मी म्हणाले, तोंड गोड कर. तेव्हा त्याने माझा हात मागे झटकला. मी तर त्याच्या या वागण्यामुळे अगदीच हैराण झाले आणि त्याच वेळेला शाळा सुटल्याची बेल झाली. त्याने त्याची बॅग उचलली आणि क्लासरूमच्या बाहेर निघून गेला. मी हैराण होते की त्याला झालं तरी काय. मी विचार केला की त्याच्याकडे ट्युशनला जाईन तेव्हा त्याचं डोकं शांत करेन, त्याला चांगला जाब विचारेन, कारण की सर्व मुलांसमोर तो असा उद्धटपणे वागला होता. सर्व मुलं माझ्याकडे पाहत होती, सर्व खुश होते आणि माझं अभिनंदन करत होते. मी जेव्हा ट्युशनसाठी त्याच्याकडे गेले तेव्हा तो रागात होता. मी म्हणाले, समर, मला सांग, हे असं वागतात का स्कूलमध्ये? शाळेत तू जे वागलास ते योग्य होतं का? जेव्हा मी त्याचं ट्युशन घेण्यासाठी घरी गेले तेव्हा त्याची आई घरात नव्हती. घरामध्ये फक्त 2-3 नोकर होते. मी त्याच्या खोलीमध्ये वरती गेले तेव्हा खोलीमध्ये मोठ्या आवाजात गाणी लावली होती. मी त्याच्या खोलीच्या दारावर टकटक केली. त्याने दार उघडलं. अजूनही ते विचित्र इंग्लिश गाणी चालूच होती. मी खोलीत गेले तेव्हा समर अजूनही खूप रागात होता. माहीत नाही कोणत्या कारणामुळे, परंतु त्याचे डोळे सुजलेले होते. असं वाटत होतं जणू काही तो रडला आहे. मी जशी त्या खोलीत गेले त्याने माझा हात पकडून अगदी जोरातच मला त्याच्या जवळ केलं. लग्नाचं वचन मला दिलंस आणि नातं दुसऱ्याच कोणासोबत तरी जमवलंस का? का केलंस तू असं सुवर्णा? पहिल्यांदाच तो मला टीचरऐवजी सुवर्णा असं बोलला होता. मी तर त्याचं ते बोलणं ऐकून अगदी हक्काबक्का होऊन त्याला पाहू लागले. मी म्हणाले, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? स्वतःचं वय पाहिलं आहेस तू? बोलू लागला, काय झाले माझ्या वयाला? का प्रत्येक वेळेला तू मला लहान मुलगा समजतेस? मी तुझ्या इच्छा पूर्ण करू शकत नाही? तुझा तो होणारा 2 कवडीचा नवरा तुझ्या इच्छा पूर्ण करणार आहे का? काय देऊ शकतो तो तुला? नक्कीच तो देखील तुझ्यासारखाच नोकरी करत असेल. मी म्हणाले, तू तुझे सगळे संस्कार, आदर, शिष्टाचार विसरून गेला आहेस. हात सोड माझा.
मला आता समरवर खूपच राग येत होता. बोलू लागला, कसा हात सोडू तुझा? तू मला वचन दिलं होतंस, त्यामुळे मी तुला असं जाऊ देणार नाही. असं बोलल्यानंतर तो मला खेचतच त्याच्या बेडपर्यंत घेऊन गेला. मी त्या बेडवर अक्षरशः कोसळले होते. मग मागे वळून त्याने लगेचच त्याची खोली लॉक करू लागला. मी जितकी हैराण होणार होते तितकंच कमी होतं. मी म्हणाले, समर, तुझं डोकं ठिकाणावर तर आहे ना? मी लगेचच त्या बेडवरून उठले. तेव्हा तो बोलू लागला, नाही, माझं डोकं खूपच खराब आहे. टीचर, मी तुमच्यावर प्रेम केलं होतं. मला तुम्ही खूपच आवडत होतात. तुमच्याकडून ट्युशन घेण्यासाठी मीच माझ्या आईकडे हट्ट केला होता, जेणेकरून मला तुमच्यासोबत एकांतात बसण्याची आणि बोलण्याची संधी मिळेल. तुम्ही स्वतः सांगितलं होतं की तुम्हाला मी चांगला वाटतो. मी म्हणाले, मग काय झालं? प्रत्येक टीचर स्वतःच्या विद्यार्थ्याला असंच म्हणते. मग प्रत्येक विद्यार्थी त्या टीचरच्या बोलण्याचा असा चुकीचा अर्थ काढतो. बोलू लागला, आज मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की मी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतो आणि मी लहान मुलगा अजिबातच नाही. असं बोलून त्याने त्या खोलीची लाईट बंद केली. त्यानंतर जे काही झालं ते सांगण्यापलीकडचं होतं. मी अगदीच वेगाने खोलीच्या बाहेर निघाले होते. स्वतःला ओढणीमध्ये अगदी व्यवस्थित झाकलं आणि रडतच त्या बंगल्याच्या बाहेर गेले. पूर्ण रस्ता रडतच मी माझ्या घरी पोहोचले होते. परंतु मला माहीत नव्हतं की घरी येताच मला इतका मोठा धक्का बसेल. माझे वडील अगदी निपचित पडले होते. मी त्यांना हलवलं, परंतु माझ्यावर संकट कोसळलं होतं, कारण की माझे वडील मला सोडून निघून गेले होते. मी आरडाओरडा करू लागले, किंचाळू लागले. तेव्हा परिसरातील लोक माझ्या घरामध्ये जमले. ही बातमी जेव्हा हेमंतला मिळाली तेव्हा तो देखील आला. माझ्या वडिलांच्या मृत्यूला जेव्हा 13 दिवस पूर्ण झाले तेव्हा हेमंतने माझ्यासोबत अगदी साधेपणाने लग्न केलं आणि मला त्याच्यासोबत दुसऱ्या शहरात घेऊन गेला. मी अजूनही जेव्हा समरबद्दल विचार करते तेव्हा मला खूप वाईट वाटतं. जेव्हा त्याने खोली बंद करून लाईट बंद केली होती तेव्हा त्याचा विचार चांगला नव्हता. तेव्हा मी त्याच्यासमोर हात जोडून रडू लागले. मी म्हणाले, मी नेहमीच तुला माझा लहान भाऊ समजले आहे. लहान भावाप्रमाणेच मी तुझ्यासोबत वागत आले आहे. तुझ्या बोलण्याला मी लहान मुलगा आहेस असं समजून दुर्लक्षित केलं होतं. हे बघ, तुझं आणि माझं नातं खूपच पवित्र आहे, एक शिक्षक आणि एका विद्यार्थ्याचं. माझी अशी अजिबात इच्छा नाही की या नात्याला तू असं घाणेरडं कृत्य करून गालबोट लावावंस, नाहीतर या नात्यावरून सर्वांचाच विश्वास उडून जाईल. देवासाठी असं अजिबात करू नकोस की मी स्वतः स्वतःच्या नजरेला नजर मिळवू शकणार नाही. माझे वडील खूप आजारी आहेत. मी खूप मजबुरीने ते शिकवायला येते. जर तू माझ्यासोबत काहीही चुकीचं केलंस तर मी स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करेन. हा असा दाग घेऊन मी नाही जगू शकत की माझ्या विद्यार्थ्याने माझी इज्जत लुटली आहे. देवासाठी माझ्यावर हा डाग लावू नकोस. माझं ते बोलणं ऐकून तो जरा शांत झाला. काही वेळ मला पाहत राहिला. बोलू लागला, जा इथून, एका मिनिटाच्या आत माझ्या खोलीतून बाहेर निघून जा आणि मग पुन्हा परत कधीच येऊ नकोस. हे ऐकून मी लगेचच त्या खोलीतून बाहेर निघाले. स्वतःच्या अंगावर व्यवस्थित ओढणी घेतली आणि घरी रडत रडत आले, कारण की देवाने माझी इज्जत सुरक्षित ठेवली होती.
तो मुलगा घाणेरडे पिक्चर पाहत होता, त्यामुळे त्याच्या आतमध्ये या अशा भावना निर्माण झाल्या होत्या. त्याला आईवडील होते, खूप श्रीमंत होते, परंतु ते स्वतःच्याच कामांमध्ये अशा प्रकारे व्यस्त होते की त्यांना स्वतःच्या मुलाची काहीच माहिती नव्हती की त्यांचा एकुलता एक मुलगा काय करतोय, रूममध्ये काय करतोय, कोणत्या प्रकारची पिक्चर पाहतोय आणि त्याला कसले छंद आहेत. आईवडिलांनी स्वतःच्या मुलांवर लक्ष ठेवायला पाहिजे, योग्य ते संस्कार द्यायलाच पाहिजेत, नाहीतर ते या समाजात चांगला मनुष्य होण्याऐवजी हे असे काहीतरी घाणेरडे कृत्य करून स्वतःसोबतच स्वतःच्या आईवडिलांच्या नावाला देखील कलंक लावतात. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.